ग्रामपंचायतीमधून नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर पहिलीच निवडणूक देवी आपलाईंच्या चरणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय मोठेदादा माडा प्रांताचे आपले, आपले खासदार धरशील गया आणि मंचावरील सर्व सन्मानिय सदस्य आणि ज्यांच्यावरती उद्याच्या या निवडणुकीची जबाबदारी आहे या निवडणुकीमधलं शौर्य दाखवण्याची एक संधी आहे अशे तळमळीन गेली अनेक वर्ष आपल्या विकासाबरोबर आपली विकास आणि आपली प्रगती करणारी तुम्ही बहादूर आणि माझ्या माता भाऊने थंडीचे दिवस आहे पहिलाच दिवस आहे पण उपस्थिती अतिशय चांगली आहे या निवडणुकीला सामोरे जात असताना गेली ती चाळीस दिवस या अक्रुशच्या बाबतीमध्ये हो सोशल मीडियाच्या माध्यमातून एक बदनामीचा या शहराला एक कलंकित करण्याचा इथे राहणारा प्रत्येक माणूस आरोपी आहे तो प्रत्येक माणूस दहशतवादी आहे तो या देशाशी बांधील नाही तो या राष्ट्राबरोबर नाही अशा पद्धतीनं ना एका बाजूला वातावरण तयार केलं जात आहे मला तुम्हाला अकलूचकरांना विचारायचं आपण व्यापारा व्यवसाय निमित्त सोलापूर जिल्ह्यामध्ये जातो आपलं जेवढ विकसित शहराच या जिल्ह्यातलं तुम्ही नाव सांगा आपलू जेवढा विकास झालेला दुसरे या जिल्ह्यामधले एखाद नगरपालिका आहे कोरडवाडी आहे करमाळ आहे पंढरपूर आहे मंगळवेड आहे सांगोला आहे तुम्ही नाव सांगा मग त्यांना हे निवडणूक जिंकून त्या अकुलच मान करायचंय काय करायचंय एक वर्ष तुम्ही पालकमंत्री झाला आपलूच्या हक्काचा निधी मार्च पूर्वीच्या आराखड्याला मी वीस फेब्रुवारीला मान्यता दिलेली आहे कोटी जाय आणि पंचवीस एप्रिल ला दुसरा आराखडा आहे त्यालाही मान्यता दिलेली आहे पण निधी आरवता येत नाही हा अक्रूज चा हक्क असाय आमदार सही दिली की तो आला आज एक वर्ष झालं नाते पुते आणि आकृतचा आज तुम्हाला जे अक्रुश जो पुळका आहे नीदी, में। लोक वदे हा निधी पीटीसीचा सोडला नाही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हा निधी द्यावाच लागतो आणि आम्हाला आपलं जिंकायचा आहे दहशतमुक्त करायचा आहे दहशत असती तर तो आपलोज मध्ये <laughs> आला असता का एवढ्या गल्ली गोळा फिरला तिथल्या माणसाच सोड तुला कुत्र तरी भुकल का त्या कुत्र्यालाही माहिती आहे आपल्या जात जातकुडी धावा आम्हाला काय ती माल ना आहे पटलला एक आहे मुंबईत एक आहे भटक आहे तुम्हाला या जे या मारा हा अक्रुशान आत्मा विधानसभेला काही आकडे दाखवू द्या ईव्हीएमचा इंजिनियर आहे त्या इंजिनियरचा बाप सुद्धा इथे आहे मला माहिती आहे तुम्हाला चोवीस टक्के मतं या गावामध्ये पडलेली होती ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीला एक मत पोल झालं त्यावेळेला दुसरं तुकारीच मत घेतलं गेलं जर तुला पन्नास टक्के मतं पडली असती तर तुला वाजवत आणायला हे आकडून म्हशीरस ला असत तुला कशाला गली गोळा भुकत फिरावं लागतं मतं पडणं म्हणजे मित्रांनो आपलं अंतःकरण आहे आपलं भविष्य आहे आपल्या भविष्याच्या अशा आकांक्षा त्या मतामध्ये गुंतलेल्या असतात आपल्याला पुढच्या पाच वर्षाचं विजन त्यामध्ये असते ते मत हृदयात नाही येत आणि ज्या वेळेला अशी मतं अठ्ठेचाळीस टक्के गाव टाकू शकतो त्या वेळेला त्या उठाव तेव्हा तालुक्याचा उठाव आज तुला ही मटका गुटका दारवाली घेऊन फिरायची गरज लागली नसती तुझे धंदे काय आम्हाला माहित नाही का ए, तो गांज्याचा टेम्पो जो आंध्र प्रदेशात आला होता चे ते ते चे चे तो आमच्या मध्ये पकडला मी त्या दिवशी इथे नव्हतो मी पुण्यामध्ये होतो मला कार्यकर्त्यांचे फोन आले पंढरपूर पोलिसांची गाडी त्याच्या पाठीमागे लागली आणि यानं तो गांजा अक्रूज मध्ये येत होता त्याने ही गाडी तर सोडायला लावली लावली पण ज्या दोन पोलिसांनी त्याच्याशी हुजत घातली त्याची चर्चा झाली वेळ वाया गेला लोकांमध्ये आलं मीडियात आलं ज्या रस्त्यावरच्या लोकांनी पाहिलं त्यामुळं त्या, त्या गाडीवरती माल काढून घेतला पण थोडाफार माल का होईना पण दाखवावा लागला त्यासाठी त्या दोन पोलिसांना अक्कलकोट दाखवलं त्याच्या दा। अगोदर त्यांना निलंबित केलं निलंबित केल्यानंतर ती दोन पोलिस ह्याच्या पाया पडायला त्यांचे पाच पाच लाख रुपये घेतले नोकरी काय तर सजा मिळते का, का। दोघाचे दहा लाख रुपये घेतले विकास, तहसीलदार होते हप्ता देत नाही पंचवीस लाख रुपये हप्ता हा माणूस मागत होता तो माणूस येऊन धरा धरा, बदली तीन महिने तुम्हाला माहिती असेल तीन महिने बदली होती ना मागच्या सगळा हिशोब पूर्ण कर सगळ्या अधिकाऱ्याकडून पोलीस असेल बांधकाम खाता असेल सगळ्या खात्यामधून तो फॉरेस्ट ऑफिसर पोकरे साहेब त्याचा नागपूरच्या अधिवेशनामध्ये केला त्याला लाख रुपयाचा हप्ता मागत होता आणि पुन्हा त्याला प्रश्न हेच असेच पूर्वी मंत्री म्हणजे सज्जन ग्रस्त कुणीतरी चांगला माणूस मंत्री होतो असं आपल्याला वाटायचं अशा आप पद्धतीनं या तालुक्यामध्ये हत्तेखोरी मटका भुक्का माझ्या गावातले जवळजवळ सोळा लोकांना तडीपार केलं होत त्यातला एकही तडीपार झाला नाही सगळेच्या सगळे ह्याचे कार्यकर्ते झाले <laughs> आज ह्याच्या मागं पुढं फिरायला मित्रांनो मी कॉलेज जीवनापासून मी वैते पटलांच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे अनेक अनेक ठिकाणी मी बारावीला असताना वैते पटलाच्या कॉलेजमध्ये शिकत असताना मी शिहारची निवडणूक लढवली होती पण त्यावेळी कधी दहशत असा किंवा त्या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण कधी नव्हतं राजकीय संघर्ष अनेक झाले असतील अनेक ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये किंवा सत्तेच्या वाट्याच्या संतेच्या हिशोबानं आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढाई केलेली असेल पण मैते पटलाने शिस्त जरूर लावले असेल पण आज जी सरकारी दहशतवाद आहे दहशतवाद आता वकील साहेबांनी सांगितलं जर तुला दहशतवाद असता तर त्या आमदार सारखा ती बाई दिली तरी तू आला असता का तुला पन्नास कमांडो आज मी देतो तुला वेळा एकदा बोलवतो तुझा एकदा दहशतवाद बघायचा आणि हा जो पालकमंत्री झालेला आहे मंत्री म्हणजे काहीतरी इथिक्स असणारा काहीतरी त्याच्यामध्ये एक चांगलं गुण असणार म्हणून त्याला मंत्री केलं जात परंतु ज्या पद्धतीनं त्या जिल्ह्यामध्ये त्यांनी थैमान घातलेलं आहे आणि माझ्याही बाबतीमध्ये एखाद्या मंत्र्यानं अशा पद्धतीचं वक्तव्य करावं आणि मंत्री सुद्धा कोणाला करावं सरकारला कळालं पाहिजे काय मंत्र्याला सुद्धा एक खर असला पाहिजे दहशतीला घाबरणारे आणि आम्ही लोडू कोणताही प्रश्न पडू द्या गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये मैत्री पटलांचे सलग आहे काही कारणानं काही लोक दुरावले असतील काही नाराजी झाली असतील काही आजूबाजूला गेलेली असतील परंतु त्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो ही वेळ अतिशय महत्वाची आहे हा संकट आहे आपल्या सगळ्या एकींचा तुमचं बस तुमचा आत्मा हा जागा असला पाहिजे अरे प्रत्येकाने किमान दहा मतापर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये अंतकरणापासून आपण त्याला सांगितलं पाहिजे त्या आपल्या भव्यतव्याची निवडणूक आहे एक ना एक मत आपल्या इकीला उद्याच्या भविष्याला उद्याच्या लढाईला उद्याच्या विकासाला आपल्या आत्मसन्मानाला हे द्यायचं आहे आणि म्हणून ही निवडणूक फार महत्वाची आहे अजून आपल्या सभा होतील सांगता सभा होतील पण मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे की विधानसभेच्या मतदानावरती तुम्ही जाऊ नका आणि ईव्हीएम मध्ये सुद्धा ज्या वेळेला आपल्या सव्वीस सत्तावीस तारखेला ज्या वेळेला या मशीनचं शिलिंग आणि कमिशनिंग होईल त्यावेळेला मी स्वतः या मशीनची तपासणी त्या ठिकाणी करणार आहे रिव्हर्स प्रोग्रॅम हा घेतला जाणार आहे त्या मशीन मशीनमध्ये एक अधिक एक दोनच असलं पाहिजे एक अधिक एक तीन किंवा एक अधिक एक चार असताच कामा नये आणि त्या मतदानाच्या दिवशीचा प्रोग्रॅम सुद्धा रिव्हर्स प्रोग्रॅम त्या ठिकाणी पाहायला जाईल त्याची खात्री केली जाईल त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा यावेळेला वेळेला व्ही व्ही पॅट नाही पण तरी सुद्धा त्याची मेमरी काय आहे त्याची चीप काय आहे त्याच्यामध्ये प्रोग्रॅम काय आहे हे सगळं आपण नक्की पाहू मला भयांना एक विनंती करायची होती की हा साप आणताना त्याला पेटी आणायला पाहिजे होती कुलपाची परंतु हा असाच मोकळा सोडून दिला आणि तो फुसकारू लागला पण माझा अकलूज करावरती भरोसा आहे त्याचा दाद करा आणि बारक्या बारक्या पोरांकडून त्याला चप्पल न ठोकून काढू या पद्धतीचा प्रसंगाने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद